माझी ही पोझिशन असणार आहे.
आणि हा एक कुठे ठेवला असतो?
कुठला?
तू काय झोपताना घालत मानेला चांगला ना, म्हणून मी घेतली, नाही तर मी ही प्लेन पुरती घेतलीच नसती.
अरे बापरे, हे बाई इकडं बा,
काळोखात जातो म्हणून नाही तर गॉगलच घालून घेतेस.
इकडं बा. चला चला.
बाबा सावकाश
हो, आम्ही सावकाश, तुम्ही पण सावकाश जा. चला चला.
लय भारी ना एअरपोर्ट, नंबर.
एअरपोर्ट बघून एक नंबर ना, सॉलिड एकदम.
हो, निघायची तयारी चालू आहे. उतूने आंघोळ केला नाही आता सेंटनी. आता आई बसले तिकडं. आई दातात खाल्ला नाही तो दातातून काढतोय क्लीन बिन करून. आणि इकडं निघते आता सगळे सेंट बिननी आंघोळ केला नाही आता जस्ट. आणि मी यांच्यासोबत टाइमपास करतोय, यांची टेर खेचतोय. तेवढाच पाहिजे मला का, तेवढाच पाहिजे.
एवढाच पाहिजे, एवढाच घेते, ओझा नको म्हणून अर्धा फाडून घेते जेवढे राहिले तेवढे लगेच. हा कुठं उषा कुठे उषा बिशाचा ओझा
घेतला नाही तर काय असं मला
काय घालून जायचं.
आई कशी, आई कशी कशी कशी,
उगाच असं पडलं बाजारात जाऊ.
आई कशी मानाला अडकव.
अशी लगेच लगेच अशी घालूनच जाऊया. अजून ही एक माझ्या हातात. माझी ही पोझिशन असणार आहे.
आणि हा एक कुठे ठेवला असतो?
कुठला तो ह्याच्यात टाकला आता, तुमची पण तीच राहणार आहे.
तू काय
बॅगा बघा कितीच्या आईला किती वजन घेतले नाही ह्या दोघींनी यांच्यासोबत, काय समजत नाही. हो हो हो.
आणि ही लोन टाकणार.
<laughs> निघायची तयारी. आई बघा ऑरेंज ऑरेंज घेऊन चालले आणि ही स्काय ब्ल्यू स्काय ब्ल्यू ऐकत नाही. जा रे.
रे मी घेतलीच नसते झोपताना घालत मानेला चांगला ना, म्हणून मी घेतली, नाही तर मी ही प्लेन पुरती घेतलीच नसती.
अरे बापरे, हे बाई इकडं बा,
काळोखात जातो म्हणून नाही तर गॉगलच घालून घेतेस.
इकडं बा. मायला ही माझी चोरलीस कुठं? माझ्या बॅगेत हल्ली.
तुझीच आहे बाई.
फायनल टच काय काय घेऊन जाते.
हे जर नुसतं कुठं ठेवायचं? हा माझ्या इथं कुठे ठेवशील तुम्ही? ह्याचा बोचका केलाय वाटतं.
पर्स आहे का बोचका आहे काय माहिती. ज्या आईला एवढा सामान भरून ठेवलं नाही त्यांनी.
हे काय आहे?
पुस्तकात म्हणून
हे आहेत ना ST महामंडळाने गावाला.
नाही तर काय तसंच वाटतंय.
आईला काय समजत नाही या बायकांचा.
हातच भरलेला, मी कुठं बोचका केला?
मग मीच भरला.
हात मी झाला मग.
एक काम करा.
ST महामंडळासारखा बोचका केला नाही. पिकनिकला चालल्यात दोघी जणी.
मधीच टाक, शेवटला नको.
जाण्यापूर्वीची ही शांतता,
तिकडं हो.
एअरपोर्ट वरून जर आपल्याला फुटलेली बॅग भेटली ना तर ती आपल्याला.
शांतता आहे. जाण्यापूर्वीची ही शांतता. उतूचे डोळे पाणावले आहेत, भरलेत, रडते उतू. ओके, उतू रडते, उतू रडू नको, उतू रडू नको उतू.
मी रडते, मी रडते.
तर हो आई बघ ही रडते, आई पण रडते. ओके, तर ह्या रडतायत दोघे जणी, मला सोडून जातात. तर माझे घरी गावी चाललेत ना. उतू तर किती 5-7 महिने उतू इथे होती, तर उतूला कंटाळा आलाय, कारण गावी जाऊन तिला कामं करायची, कमार करायला लागतील ना, म्हणून तिला कंटाळा आलाय. आईचे पप्पा तिकडं वाट बघतायत तिला मस्तपैकी <laughs> तू ये फक्त इथं चांगली कामाला झोपता अशी बोललेत पप्पा. तर आई त्यामुळे आई जायला कंटाळा करते, ती बोलते नको मला इथंच राहायचंय. कंटाळा. <laughs> तर आता आम्ही चाललोय, चलो आता जाऊया मापा, कारण लवकर जातोय आम्ही ह्यासाठीच, कारण आमच्याकडे वेट वजन खूप आहे. तर आता आम्ही चाललो. तू रडते, तो बोलते नाही जायचंय, चलो चलो एक एक चलो. तू आता तुला लागलो, तू चालली. <laughs> तो बाहेर बाहेर. तर तू चालले आज, आई पण चालले. बघूया आता काय होतंय. माझे ॲप होणार आहेत आता, का माहिती आहे, कारण जेवण बिवण बनवायचे आता या. एवढ्या दिवस राहिलो आम्ही इथे, आता उतू राहिली तर उतू चालली. कसं वाटतं उतू, जायचं की नाही? नाही जायचं. तर जावा सावकाश येवा. आता आमच्या आईची आई, आता आई आई आता आई आमची आली. आमचं चॅनल खूप थोडंसं मोठं झालं, ग्रो झालं. आई आली, फिरली, मजा केला. नाही मजा केलीस की नाही? मजा केला. आणि आता आमची आई पण चालली. लवकरच परत भेटू आम्ही. चला, जावा सावकाश, जावा सावकाश, चला. <laughs> चला.
बाबा सावकाश तू.
हो आम्ही सावकाश, तुम्ही पण सावकाश जा. चला चला.
जेवण
आईला पण मिरर मध्ये घेऊया.
जेवण पण कर.
हो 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 हो, रडू नका, जावा सावकाश जा. चला चला आता, चला चला चला. एक एक गेली, ही छोटीवाली.
चप्पल अडकली.
चलो ही पण घेऊन जा. अजून ही पण एक आहे.
ठीक आहे. तुमचे काय बोलतात, तुमचे पासपोर्ट, बाकी सगळे डॉक्युमेंट सगळे घेतलेत ना? चला बा, काय राहिलं तर नाही ना? फक्त पासपोर्ट आणि ते इम्पॉर्टंट गोष्ट.
ठीक आहे.
ठीक आहे, ओके.
चलो बाय.
घेतलं सगळं. चलो चलो.
आपला बत्ती चालू आहे.
मग ते राहू दे. तर आम्ही चाललो आता.
चल, खिडक्या बघ, खिडक्या.
हो, खिडकी चेक करू द्या मला. लागले, चला तर आता जाऊया. लोकांना ड्रॉप करून येतो मी. लॉक झालं आणि आता चाललो आम्ही. बॅगा बघा किती आहेत, बापरे, माय गॉड. चला चला, आता जाऊया. एवढ्या बॅगा घेऊन जायचं आहे पप्पा, काही खरं नाही. तर उबर बोलवली मी आणि उबर आली सुद्धा. आणि आमच्या मॅडम, आम्ही चाललो, उबर पण आली. चला आई, बघ बिल्डिंग बिल्डिंग इकडचा बघ आता. <laughs> आता आपण चाललोय. चलो, ही उबर आली आमची. नाही तो ओपन करेल. आली आई. चलो, उबर म्हणजे एक्सेलच मागवली, कारण एवढ्या गोष्टी ठेवायच्यात ना.
जातील ना? लवकर टाकायला लागणार, मागून गाडी येते.
ये वाला रहेगा या वो निकालो रहेगा ना?
राहतील राहतील. तर आता आमचं लगेज सेट होते गाडीमध्ये, जाईल बहुतेक.
ओके, हो गया.
हा, ती एक पिशवी आहे ना, ती एक बॅग. <laughs> हा गेला एकदम परफेक्ट.
ओके.
<laughs> ओके, चला.
ओके, चलो. हा, जय जय. तर चला, फायनली आमचं जाण आई आणि उतूच. कसं वाटतंय उतू? <laughs> आई झोपले वाटतं लगेच, गाडीत बसली का लगेच झोपते आई. आई बघ दो आता. ओके, परत आता काय माहिती कधी लवकर येतो आपण, बघू टाइम भेटला तर येऊ परत. ओहो, तर आमची एअरपोर्टची जर्नी स्टार्ट झाली आणि हे एअरपोर्ट रोड आहे. आम्ही आता जस्ट ओल्ड एअरपोर्ट रोडला आहोत, जुन्या एअरपोर्टला. नंतर मग तिथून डायरेक्ट नवीनला लागू. तर हा एअरपोर्ट रोड आहे आणि एक नंबर रोड बनवला आहे लोकांनी. आणि हा समोर एअरपोर्ट. फायनली आम्ही आलो एअरपोर्टला. आणि हा पर्सनल एअरपोर्ट आहे इकडे, म्हणजे शेख लोक उतरतात तो एअरपोर्ट आहे त्यांच्यासाठी स्पेशल VIPसाठी. आणि हा नॉर्मल आहे जो इंटरनॅशनल आहे, सगळ्या फ्लाईट इथूनच अटेंड होतात. आणि आम्ही आलो एअरपोर्टमध्ये.
तर हे आहे दोहाचं एअरपोर्ट, एकदम पॉश. आतमध्ये जाऊन बघू आता कसं आहे ते, आतमध्ये जाऊन समजेल. एक दोन लागतील ना? एक मध्ये होईल?
दोन मध्ये होईल, एक मध्ये होईल. आपण तिन्ही टाकू ना, तिन्ही टाकू.
हा मग ठेवूया. आ हा मग ठीक आहे.
आई कुठं घेत फिरत ते
हा ठीक आहे, चल.
मोठी आहे ना तिकडे हो. हा वरती वरती. ओके, दोन. आता नाही, तिला एक काम करू, कारण तू दोन घेऊन जा, फिरशील कशी हो, समजला?
घ्यायला लागेल. हा मग ठीक आहे, एक हातात घेते.
एक तिला गाडी गाडी आई करेल, समजला? नाही तर आईला ती ढकलाय जमणार नाही. आई तू ही पिश थांब,
नाही आणि मी ढकलीन.
तू ती पण ती बॅग दे, ही बॅग दे तुझ्या.
झाला? ताई ढकलायची आहे ना मला.
आता ही ढकलायची आहे तुला, थांब मी आता तोपर्यंत ढकलतो.
चलो
चलो आई, ही बघा, ही बघा, ऐकत नाही.
चलो.
त्यांना थांब विचार. इंडिगो फ्लाईट कहाँ से?
Thank you so much.
चलो.
चलो बाय.
Bye bye.
या या. सामान बघा किती ह्या दोघींचा आहे. आईला उलटा अजून घरात राहिलाय, मग विचार करा किती असेल.
चालायचंय की नाही?
हा त्याच्यात चालायचं आहे नाही बाई.
हा, ह्याच्यात चालायचंय. चला. हा. वा, हे आतून एअरपोर्ट जबरदस्त. हे आम्ही इथे थांबलेलो लास्ट टाइम ते.
तर हे चाललंय पोरी आमच्या गाव एवढ्या दिवस आल्या आणि आता चालल्या ह्या.
चल सोबत.
चल ये पुढे ये. एवढ्या दिवस राहिल्या आणि आता ह्या चालल्या Return. तर बघूया.
Feeling so sad, feeling so sad.
Feeling so sad ना. Okay तुम्ही आता जा, मी चाललो जायला. तर आमच्या ह्या दोघी जणी चालल्या आता, भेटू परत नेक्स्ट महिन्यामध्ये. जावा आता तुम्ही. ओके मी तिथं बाहेर आहे.
Finally boarding pass मिळालाय आम्हाला आणि आम्ही आता जातोय. लगेच गेला, आपल्याला तीच भीती होती ना, लगेच जातोय की नाही, लगेच जातोय की नाही, गेला. वा, आता आमचं इमिग्रेशन पण डन झालंय. आता आम्ही जातोय खाली प्लेनसाठी वेट करायला, पण अजून आम्हाला 2 तास आहेत बरोबर.
ये माझी सून येते. सून म्हणजे इकडे नाही, असं नाही बोलला.
<laughs> सुन सुन म्हणजे कोण? हा
इकडे या, इकडे या, इधर से या, इकडे.
<laughs>
आणि मग बोलते ती बघा, ती बघा.
हा, चलो आता जाऊया. चला त्याच्यावरून.
कुठे इथं?
भारी वाटतंय ना,
हो.
जबरदस्त. चलो आता आपल्याकडे टाइमच टाइम आहे, कारण की 2 वाजता आपल्याला जायचंय.
आता 11 वाजलं.
आता 11 वाजले, 11 वाजले, आपल्याला आता टाइमपास करायचंय, फक्त फिरायचं आहे एअरपोर्ट.
बापरे, मग
चला इथे आपण फोटो काढूया. एअरपोर्ट बघून एक नंबर ना, सॉलिड एकदम.
लय भारी ना एअरपोर्ट, एक नंबर.
ती झाडं वगैरे कुठे आहेत ती नाही माहिती, कुठे असतील बघू आता कुठे ती.
ते आता कुठं आहे काय ते माहिती आपल्याला.
हात दुखले, आम्ही लगेच हे हँडबॅग घेऊन <laughs> हँडबॅग घेऊन घेऊन हात दुखला बावला बघून. दमलो आता आम्ही चाललोय.
पिनवर दाखवतायत बघ आता बघ.
कुठे? स्क्रीनवरती ना? हा दाखवतायत, बट आपल्याला माहिती नाही ना.
ओ तर फायनली आम्हाला ही ट्रॉली भेटली आहे, ही वाली, आणि आम्ही चाललोय आता. हा गेट बी आमचं तिकडे आहे, गेट बीच्या इकडे. आणि जे आम्हाला जयेशने डेकोरेशन काय इकडे आहे बघण्यासारखं ते बघायला सांगितलेलं, बट आम्हाला काय ते भेटलं नाही ना, भेटलं नाही.
हो.
तर आता आम्ही चाललोय असंच गेट बीच्या इकडे. आमचा गेट बीच्या इकडून प्लेन आहे. आणि एअरपोर्ट तर एकदम बघण्यासारखं आहे आपलं.
ही बघ, ही बघ झालं मॅडम, ही बघ.
हां, ही दाखवतायत ना ते वाला. इथं कुठं आहे तो झोन काय माहिती, आपल्याला ना माहिती आहे. जोरात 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 कोण नाही इकडे, आपली भाषा कोणाला नाही समजत, मग आपण जोरात बोलायचं. बोला.
तिकडं कोण नाही विचारत ना, आपल्या तिकडे जाम चौकशी.
आपल्या तिकडे जास्त एकदम टाईट चेकिंग करतात आणि इकडे नॉर्मल आमची चेकिंग केली आणि जा, एकदाच जा आमच्या इथून ना.
हो.
पण स्कॅन करतात आणि त्यांचं कसं मॅन्युअली जास्त नाही करत, डिजिटल जास्त आहे, सगळं कॉम्प्युटरमध्ये फिट. आता मी इकडे एक्झिट झाली, लगेच जयेशला मेसेज गेला की एक्झिट झाली म्हणून, असं आहे.
हो का?
हो गेला लगेच मी एक्झिट झाल्यानंतर.
हा.
आणि एअरपोर्ट तर बाबा फुल पॉश आहे.
धराल बाहेर काढून आणला नाही आम्हाला, इथं सोडला नाही गेला किती 3-4 तास बसायला.
<laughs> आत्ताचे वाजले 11:30 आणि आमची बसा आणि
मग धराल तुम्ही जा आणि तिथं बसा बसा, जा आता नाही तर हा.
<laughs> आमची फ्लाईट आहे 2 वाजता आणि बोर्डिंग चालू होणार आहे 1 वाजता.
मग
म्हणजे आमच्याकडे अजून 12:30, 1.5 तास अजून आमच्याकडे बाकी आहे.
हो.
आम्ही काय करायचं 1.5 तास? नुसतं फिरायचं फिरायचं तरी किती. आणि हे बघा आमचं हे हँड लगेज आहे. हँड लगेजच एवढा झाला की बघायला नको. आणि आम्हाला लागले आता भूक, आणि ना आम्ही पैसे आणलेत ना कार्ड आहे आमच्याकडे इकडचं, कसं घ्यायचं? आणि आम्ही काय
इंडियाचे पैसे आहेत आमच्याजवळ, पण इकडं चालत नाही.
आणि आणि एक्सचेंज कुठे इकडे होत असतील पण आम्हाला आता माहिती नाही एवढं. मला फी करन्सी एक्सचेंज समोरच आहे, करन्सी एक्सचेंज करूया, घेऊया, पण महाग असणार नाही इकडचं घ्यायचं. आणि ना आम्ही बॉटल आणले, आम्ही बिस्किट आणायचं ठरवलेलं, पण आम्ही बिस्किट पण विसरलो आणायला. हालत बेकार झाली आता आमची.
मी आता गेली इंडियात ना आली तेव्हा गेली, तो क्षण माझ्या डोळ्यासमोर येतोय, आठवतोय मी आता.
कधी आला तेव्हा हा तो क्षण आठवताय आता तुम्हाला जो आला तो.
हा. हो हो.
आणि लगेच जाण्याचा पण टाइम झाला असं बोलताय ना.
झाला हो.
सो सॅड ना.
हो.
टेन्शन.
माझ्या लेकाला एकटीला टाकून आम्ही दोघी जणी आलाव.
आम्ही आलो आता लेकाला टाकून. लेक आता रडेल एकटाच बिचारा.
पण काय करणार, पोटासाठी.
नोकरी आहे तिथं राहायला पाहिजे ना.
नोकरी आहे, राहायला पाहिजे ना. असं आम्ही काय फिरायला आलो, एन्जॉय केली, निघालो, बॅगा भरल्या, निघालो.
केली चालू करला. माझ्या लेकान किती खर्च केला माझ्यासाठी.
मग हा ना, शॉप आहे, फुल बॅग्स महागड्या, बार्बेरी. इकडे सगळे इंटरनल शॉप आहेत. तर हे सगळे टॉपचे ब्रँड आहेत ते इकडे आहेत. खूप महागडे महागडे असतात.
आपण चुकणार नाही ना इकडं जायला.
चुकणार नाही, चुकणार, मी आहे ना सोबत, कसे चुकणार, नाही चुकणार.
हो, नाही तर इकडं तिकडं आला जाताना चुकलं बिकलं मग.
हा मग आपला गेला प्लेन, मग आपलं इथंच राहायचं.
मग
हे बघा, हे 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 इकडे आहे कुठेतरी हे सगळं.
हो हो, हे बघ.
तुम्ही चुकू शकत नाही कारण की तुम्ही माझ्यासोबत आहात. मी तुम्हाला बरोबर नेणार विचारत विचारत. आणि आपल्याला आता माहिती आहे कुठल्या जागेवरती आपल्याला जायचंय, माहिती आहे ना. आपण ती जागा बघून आलो, पण ओपन नाही अजून. 1.5 तास आम्ही तिथे उभं राहून काय करणार? मग हे, मग तेच ना, मग हे कधी न बघितलेलं आपल्याला बघायला भेटतंय, ते आपण बघून घेऊयात.
कंटाळा येईल उभा राहून.
असं पण कंटाळाच येणार ना. बघून घेऊयात, परत आपल्याला एवढं कधी बघायला भेटणार आहे. हा मग भेटलंय तर आपण बघून घेऊयात ना.
ना.
टाइम आहे म्हणून, नसतं तर घाई घाई मध्ये सगळं झालं असतं आपलं.
तेथे वेळेस घाईच झाली, पण तिथे जाऊन बसायला झाला, लेट झाला प्लेन तेव्हा.
मग घाई झाली ना. हा, लेट झालं, लेट झालं.
नाही तर प्लेन लेट नसताना तर आमची उलट आणखी घाई झाली असती.
हा
जाऊन जे तो माणूस मला नेणार होता ना, तो माणूस लेट आला.
हा हा ना, जाऊ दे,
फ्लाईट जरा लेट झाली म्हणून.
फ्लाईट लेट झाली तेव्हा. पण आता आम्ही टाइमच्या आधी आलोय. जयेश बोलला जा एकदाची जाऊन बसा तिथे, मला नका सांगू, तुम्ही इथून जा, तुम्ही इथून जा आणि मला फोन बिन काय करू नका. आणि हे बघा LVचं शॉप आहे, एक नंबर डेकोरेशन केलंय शॉपचं, जबरदस्त. हे बघा, जवळून बघा, जवळून बघा कसं वाटतोय, एक नंबर आहे. प्लेन
माझ्या लेकान प्लेन बुक केला नाही आणि आपल्याला भेटला एक.
तेच ना, बुक केलाय का नाही भेटलाय, आता बघू काय होतंय.